नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे व्हेज थाळी. त्यासाठी इथे ही थाळी झटपट अशी 1 तासात होते. पाहुणे येणार असतील किंवा एखादा सणावारासाठी पटकन 1 तासात होणारी थाळी आहे. तर चला बघूया आपण थाळीमध्ये काय काय तयार करायचं इथे. चला इथे सर्वप्रथम मी भाजीसाठी इथं बटाटे आणि काही भिजवलेले पांढरे हरभरे ते शिजून घेणार आहे. त्यामध्ये शिजवताना 1 चमचा मीठ, हळद टाकली आहे. त्यानंतर त्यासोबतच कुकरमध्ये एक दुसऱ्या डब्यात तांदूळ घेतले, ते सुद्धा त्यासोबत शिजवून घेणार आहे. त्याला स्वच्छ असं धुवून त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून पाणी टाकून आता कुकरला लावून घेणार आहे. तर चला आपण हे पहिली भात, तांदूळ आणि ही बटाटे आणि पांढरे हरभरे शिजवून घेऊ. इथे बटाटा आणि जो पांढरा हरभरा आहे तो व्यवस्थित शिजला गेला आहे. तर आता भाजी तयार करून घेते. इथे मी एका पातेल्यामध्ये ते 2.5 ते 3 चमचे तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकणार आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये काही कढीपत्त्याची पाने टाकणार आहेत. कढीपत्त्याची पानं टाकल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये मी बघा इथे कांदा आपला व्यवस्थित गुलाबी झाला आहे. आता इथे मी 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकणार आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे लसूण अद्रक पेस्ट व्यवस्थित मिक्स झाली. हे बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. ते सुद्धा आपल्याला त्यासोबत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स झालेत. तेलसुद्धा मस्त सुटलं आहे. आता इथे 1 चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट वापरणार आहे आणि 1.5 चमचा आपलं घरगुती काळा मसाला.
तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. अर्धा चमचा मी मीठ वापरलं इथं. बटाटे आणि हरभरे शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे इथे मी एक अर्धा ते एक चमचा मीठ टाकलं आहे. आता यामध्ये गरम केलेले एक वाटी पाणी, मसाले करपू नये म्हणून इथे मी पाण्याचा वापर केला आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे मसाले व्यवस्थित एकजीव झालेत. आता इथे बटाटे आणि हरभरे जे शिजवून घेतले ते टाकणार आहे. मी पाण्यासहित टाकणार आहे. बघा इथं बटाटे किती मस्त शिजले गेलेत. आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं मिक्स केल्यानंतर यामध्ये मी एक चमचा चिकन मसाला टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एक 10 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता ही भाजी शिजेपर्यंत इकडं मी खीर तयार करणार आहे. तर खीर करण्यासाठी इथे मी एक पातेले घेतले, त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकलं आहे आणि इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध वापरणार आहे खीर तयार करण्यासाठी. तर हे दूध मी त्या पातेल्यामध्ये पूर्ण दूध व्यवस्थित टाकणार आहे. ही खीर मी शिजवलेल्या भातापासून करणार आहे, म्हणजे वेळ जास्त जात नाही. तर इथे मी पाऊण वाटी शिजलेला भात घेतला आहे आणि इथे काही काजू आणि बदाम घेतले, ते सुद्धा जाडसर कुटून घ्यायचे. आता इथं दुधाला मस्त उकळी आली, त्यामध्ये हा शिजलेला भात टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे काजू आणि बदाम जाडसर कुटून घेतले ते सुद्धा टाकणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातात. चला इथे आपल्याला खीर एक 5 मिनिटात व्यवस्थित शिजल्या जाते. तोपर्यंत इथे मी भजे तयार करण्यासाठी भज्याचं पीठ मळून घेणार आहे. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ वापरले, त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, 1 चमचा हळद टाकले, 1 चमचा लाल तिखट टाकले आणि 1 चमचा ओवा घेतला आहे. तो हातावर असा क्रश करून टाकल्यामुळे ओव्याची चव मस्त पिठात मिक्स होते.
आता हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करून पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. बघा इथे पीठ तयार झाले. तर आता इथे खीर व्यवस्थित भात आणि त्यात ड्रायफ्रूट टाकले व्यवस्थित शिजले गेलेत. आता इथे मी एक 6 ते 7 चमचे साखर वापरली. ते व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा इलायची पावडर टाकले आणि इलायची पावडर टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इलायची पावडरमुळे खीरला चव छान येते. आता इथे साईडला सुद्धा भाजी तयार झाली आहे. बघा किती छान कलर आला आहे भाजीला. आता त्यावरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. आता इथे आपण पुरी तयार करण्यासाठी जे पीठ मळलं होतं ते सुद्धा व्यवस्थित भिजले गेले. तर चला आपण पुऱ्या लाटून घेऊ. बघा कशी टम फुगते पुरी. मी इथे तुम्हाला एक पुरी लाटून दाखवते. एक गोळा घेतला आहे, त्याला मी गव्हाचं पीठ लावलं आहे. तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. बघा एवढी जाडी ठेवायची पुरीची, खूप पातळ लाटली तर फुगत नाहीत पुऱ्या. बघा पुरी किती मस्त फुगले गेली आहे. तर राहिलेले सर्व पिठाचे मी पुऱ्या तळून घेते. इथे मी काही पांढऱ्या कलरचे बॉबी घेतलेत, ते तळून घेतलेत. आता इथे मी भजे तयार करून घेणार आहे. तर भजे तळण्यासाठी इथे मी 2 भज्याच्या पिठामध्ये एक गरम केलेले 2 चमचे तेल टाकले, व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि आता इथे मी एक बटाटा मोठा असा बारीक म्हणजे असा गोल चकत्या करून घेतले, काप तयार करून घेतले. तर चला आपण भजे तयार करून घेऊ. भज्याचं पीठ जर तुम्ही 10-15 मिनटं आधीच भजे तयार करण्यासाठी आधी पीठ तयार करून ठेवलं तर व्यवस्थित तयार होतात भजे, फुगले जातात. बिलकुल यात सोडा आणि इनो टाकायची गरज नाही. बघा इथं भजेसुद्धा तयार झाले आहेत.
आणि मी राहिलेले पुऱ्यासुद्धा इथं तळून घेते. तर इथे माझी आजची व्हेज थाली तयार झाली आहे. तर बघा, आता इथं मी थाली तयार करते. बघा, पुऱ्यांना कलर किती मस्त आला आहे. जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. बघा, इथे आपली व्हेज थाली तयार झाली आहे. सिंपल अशी 1 तासात तयार होणारी थाळी आहे. खूप असा वेळ लागत नाही, खूप साहित्य असं लागत नाही. सण असो, पाहुणे आले असतील त्यांच्यासाठी व्हेज थाली तयार.